शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसचे आदेश. उष्णतेच्या लाटामुळे आरोग्याविषयी गंभीर समस्या निर्माण होण्याची संभावना लक्षात घेऊन जिल्हा स्तरावरून उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी संबंधित प्रशासकीय विभाग, महानगरपालिका, नगरपालिका व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने करावयाच्या उपाययोजनाबाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. राज्यामध्ये वाढलेल्या उन्हाच्या कडाक्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम टाळण्यासाठी विविध संघटनांकडून शाळेची वेळ सकाळची करण्याबाबत निवेदन प्राप्त झालेली आहेत. तसेच काही जिल्ह्यांनी सकाळ सत्रात शाळा भरवण्याबाबत आदेश निर्गमित केले आहेत. तथापि या सर्व जिल्ह्यामध्ये शाळेचे वेळापत्रक वेगवेगळे असल्याचे निदर्शनास येत आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये वेळापत्रक, शाळेची वेळ यामध्ये एकवाक्यता असणे आवश्यक आहे. सदर बाब विचारात घेता राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांची वेळ सकाळच्या सत्रात प्राथमिक शाळासाठी सकाळी सात ते अकरा पंधरा व माध्यमिक शाळासाठी सकाळी सात ते अकरा पंचेचाळीस अशी करण्यात यावी. सोबत वेळापत्रक जोडले आहे. स्थानिक परिस्थितीनुसार मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेने या कालावधीमध्ये बदल करता येईल. तसेच उष्णतेच्या लाटेच्या प्रभावास प्रतिसाद देण्यासाठी पुढील नमूद सूचना विद्यार्थ्यास देण्यासाठी आपल्या स्तरावरून सर्व शाळांना कळवण्यात यावे, असेही आदेशात स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे. उन्हाळ्यात विद्यार्थ्यांनी मैदानी शारीरिक हालचाली टाळाव्यात. बाहेर मैदानात वर्ग घेऊ नयेत. विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी शिक्षित करावे. वर्गामध्ये पंखे सुस्थितीत असल्याची खात्री करावी. विद्यार्थ्यांना थंड पाणी उपलब्ध करून द्यावे. टरबूज, खरबूज, संत्री, द्राक्षे, अननस, काकडी, कोशिंबीर तसेच स्थानिक उपलब्ध फळे आणि भाज्या यासारखी उच्च पाणी सामग्री असलेली हंगामी फळे आणि भाज्या खावे. पातळ, सैल, सुती आणि शक्यतो हलक्या रंगाचे कपडे घालावे. डोके झाकून ठेवण्यासाठी छत्री, टोपी, टॉवेल आणि इतर पारंपरिक साधनांचा वापर करावे. उन्हात बाहेर जाताना शूज किंवा चप्पल घालावे. उन्हात बाहेर पडणे शक्यतो टाळावे. अशा विविध प्रकारच्या सूचना विद्यार्थ्यांना आपल्या स्तरावरून देण्यासाठी संपत सूर्यवंशी, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आदेश काढलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.